नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या आणि बिगिनर फ्रेंडली विषय पाहणार आहोत. ₹100 ते ₹500च्या रेंजमध्ये स्टॉक शेअर कसे निवडायचे? कमी बजेट असणाऱ्यांनी ही पद्धत खूप उपयोगाची आहे आणि खूप सोपी आहे. पहिलं पाऊल म्हणजे स्वतःचं बजेट रेंज समजून घेणं. जर तुम्हाला मंथली इन्कम 500 ते 2000 यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करणार असाल, तर 100 ते 500 रेंजमधील स्टॉक तुमच्यासाठी परफेक्ट आहे. या रेंजमध्ये लिक्विडिटी खूप छान मिळते आणि मिड कॅपमध्ये एक चांगला असा आपण यामध्ये एक चांगली संधी आपण याच्यामध्ये निर्माण करू शकतो. त्यामध्ये आपण एक पहिल्यांदा काम करू, पहिल्यांदा गुगलवरती जाऊन आपल्याला ग्रो हे सर्च करायचं आहे. ग्रो सर्च केल्यानंतर असा तुम्हाला एक इंटरफेस या ठिकाणी दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला बघायला गेलं तर पहिल्यांदा आपण स्टॉक या ठिकाणी आपण सिलेक्ट करतो. स्टॉकमध्ये जर बघायला गेलं तर वेगवेगळे ऑप्शन आहेत. इंट्राडे आहे, ETF आहे, IPO आहे, MTF आहे, स्टॉक स्कॅनर, स्टॉक इव्हेंट आहे, डीमॅट अकाउंट आहे, शेअर मार्केट टुडे, याच्याबद्दल न्यूज वगैरे याच्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला इन्व्हेस्ट करण्यासाठी किंवा या ठिकाणी स्विंग ट्रेडिंग करण्यासाठी आपल्याला काही रेंजचे स्टॉक लागतात. म्हणजे जवळपास जर समजा 2000चा स्टॉक असेल तर त्यासाठी लागणारे अमाऊंट पण खूप जास्त आहे. त्या पद्धतीनं आपण 100 ते 500 रुपयाच्या दरम्यान आपण स्टॉक कसे सिलेक्ट करू शकतो त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. यामध्ये इथे स्टॉकला पहिल्यांदा जायचं आहे. स्टॉकला गेल्यानंतर इथं आहे वेगवेगळे आहे तिथं ऑप्शन, त्याच्यामध्ये आहे स्टॉक स्कॅनर म्हणून आहे बघा. तुम्ही स्टॉक स्कॅनरला इथे सिलेक्ट करतो तर इथे जवळपास 4886 एवढे स्टॉक्स आहेत. त्याचबरोबर तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता की कोणकोणते सेक्टर्स आहेत. सेक्टरमध्ये बघायला गेलं तर ॲग्रिकल्चर आहे, ॲपॅरल आहे आणि ॲक्सेसरीज आहे, ऑटोमोबाईल आहे, बँकिंग आहे, कस्टमर आहे, पुन्हा डेरिव्हेटिव्ह मटेरियल आहे, एनर्जी आहे, फायनान्शियल आहे, FMGC, healthcare आहे, हॉस्पिटॅलिटी आहे. असे वेगवेगळे सेक्टर या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता. IT sector आहे जे मेड इन आपण याच्यामध्ये म्हणतो, रॉ मटेरियल आहे, टेक्स्टाईल आहे, तर हे सगळे आहे. त्याचबरोबर इंडेक्समध्ये पण तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता डायरेक्ट. ज्यावेळी तुम्ही इथे इंडेक्स सिलेक्ट कराल तर त्याचे सगळे स्टॉक्स येतात. म्हणजे एक एक्झाम्पल आता आपण जर बघायला गेलं तर ऑटोमोबाईल मी जर इथं केलं तर ऑटोमोबाईलमध्ये बघा इथं मारुती सुझुकी येतं, महिंद्रा अँड महिंद्रा येतं, बजाज येतं, आयशर मोटर येतं, असे तुम्हाला स्टॉक इथं बघायला मिळू शकतात. परंतु यामध्ये त्यांची किंमत जर बघायला गेली एका स्टॉकची तर ₹16,000 आहे, जवळपास ₹3,600 आहे, ₹9,093 आहे, 7,150. आपल्याला आता सध्या काय करायचं आहे, आपल्याला सध्या हे जे सगळे सेक्टर आहेत तर त्यामध्ये किंवा स्पेसिफिक सेक्टरला धरून आपण याच्यामध्ये स्टॉक जे आहेत ते आपण निवडू शकतो.
तर कसं निवडायचं आपण, आपली रेंज कशा पद्धतीने ठेवायची इथं आहे. ज्यावेळी मी हे पेज स्क्रोल डाऊन करतो तर त्यावेळी इथं मिड कॅप पण आहे बघा. बघायला गेलं लार्ज कॅपमध्ये जर बघायला स्टॉकची किंमत ही जास्त असू शकते. मिड कॅप जे आहे ते पुढचं लार्ज कॅपमध्ये ते कन्वर्ट होऊ शकतं. त्यामुळे मी इथं मिड कॅप इथं सिलेक्ट करतो. जे मिड कॅपचे स्टॉक्स इथं आलेत बघा. तर यामध्ये रेंज जर बघायला गेलं तर काही ₹700 आहे, काही ₹900 स्टॉक्स आहेत, काही ₹2000 पण मिड कॅपमध्ये असणारे स्टॉक्स आहेत. तर यामध्ये आपल्याला रेंज जर द्यायची असेल तर ती रेंज आपण इथून सिलेक्ट करू शकतो बघा. मला वाटतं की जे स्टॉक्स आहेत ते ₹100 पासून इथं मी टाकतो बघा, ₹100 पासून ₹500 पर्यंतचे जे स्टॉक्स आहेत, जरासं I think हां ठीक आहे, ₹100 पासून मी इथं डायरेक्टली ₹500 पर्यंतचे स्टॉक्स आहेत इथं ₹500 सिलेक्ट केले आहे बघा. मी इथं रेंज जी आहे ती इथं ठेवली आहे ₹100 पासून ₹500 पर्यंत. इथं मिळणारे स्टॉक्स पण तुम्हाला ₹100 पासून ₹500 पर्यंत मिळू शकतात. इथं बघा ₹493, ₹107, ₹190, ₹128 हे तुमचे स्टॉक्स झाले वेगवेगळे या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, स्टॉक जे आपण सिलेक्ट करतो तर टोटल आपल्याला स्टॉक्स किती मिळाले बघा, 162 स्टॉक जे असे आहेत की ₹100 पासून ₹500 पर्यंत आहेत यामध्ये आणि ते मिडकॅपमध्ये मोडतात. म्हणजे 162 पेक्षा पण जास्त स्टॉक्स असतील. मी मिडकॅप सिलेक्ट केलं त्यामुळे त्या ठिकाणी आलं. जर समजा मी इथं मिडकॅपला जर अनसिलेक्ट करतो, समजा मिडकॅपला इथं जर कॅन्सल करतो तर 1300 स्टॉक्स आहेत, जवळपास 1300-1400 स्टॉक्स आहेत यामध्ये. परंतु मी या ठिकाणी लार्ज कॅपचे असेल, काही काही स्मॉल कॅपचे असेल तर इथं मिडटर्म मी करतो. मिड कॅप जर केलं तर इथं तुम्ही लक्षात घेऊ शकता ₹493 आता सध्या त्याची करंट प्राइस असेल, ₹107 आहे, ₹190 आहे, असे जवळपास आपल्या मिड कॅपमध्ये असणारे 100 ते 500 रुपयाच्या दरम्यानचे स्टॉक्स आहेत 162. त्याचबरोबर बघायला गेलं मार्केट कॅप. मार्केट कॅप म्हणजे काय, करोडमध्ये आहे 19,885 करोड रुपये. जेवढा मार्केट कॅप या ठिकाणी जास्त असेल तेवढं त्याच्यामध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असते. त्याचबरोबर आपल्याला एक बाय सेल करण्यासाठी इझिली हे स्टॉक्स जे आहेत ते होऊ शकतात. तर अशा प्रकारे हे स्टॉक्स जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. तर यामधील एखादा स्टॉक्स आपण निवडून जे आहे पूर्णपणे याच्यामध्ये आपण ट्रेडिंग करू शकतो. मिड कॅप आपण सिलेक्ट का केलं, कारण त्याच्यामध्ये मी रेंज सिलेक्ट केली ती 100 ते 500 रुपये. तुम्ही रेंज जी आहे ती ही रेंज इथून वाढवू पण शकता. मला वाटतं 1000 रुपयेपर्यंत मी स्टॉक्स जे आहेत घेऊ शकतो माझ्या बजेटनुसार. तर मी इथं 1000 केलं तर मला इथं लक्षात येईल बघा, 100 ते 1000 रुपयेपर्यंतचे 291 स्टॉक्स जे आहेत ते मिड कॅपमध्ये येतात. आणि त्याचं इथं तुम्ही नाव पण बघू शकता, टाटा केमिकल्स पहिलंच नाव आहे, जवळपास 780 रुपयेपर्यंतची कॉस्टिंग आहे आणि तिचा मिड कॅपमध्ये जी रेंज आहे 19,954 करोड रुपये जे त्याचे व्हॅल्युएशन आहे सध्याचं तर ते आहे. मिड कॅप सिलेक्ट करण्याचं अजून एक कारण आहे की याच्यामध्ये कोणतीही पेनी स्टॉक येत नाही. पेनी स्टॉक म्हणजे काय, ज्यामध्ये जे स्टॉक्स आहेत ते डायरेक्टली कधी पण गॅप अप होतात किंवा गॅप डाऊन होतात किंवा त्याचबरोबर डायरेक्टली कंटिन्युअसली त्याच्यामध्ये सेलिंगच्या अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळत नाही. तर असे स्टॉक्स याच्यामध्ये आहेत.
त्याचबरोबर तुम्ही सेक्टर याच्यामध्ये सिलेक्ट करू शकता, सेक्टर वाईज पण बघू शकता. काही वेळा तुम्हाला वाटतं की एनर्जी सेक्टर आता बूम करत आहे, एनर्जी सेक्टर आहे, FMGC आहे, FMGC आहे, एनर्जी आहे, ऑटो आहे, बँकिंग आहे. बँकिंगमध्ये बघायला तर बँकिंग आहे, ऑटोमोबाईल आहे. हे सेक्टर तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करून ह्याच्यातले जे स्टॉक्स आहेत चांगले चांगले ते तुम्ही याच्यामध्ये निवडू शकता. मिडकॅप निवडायचं रिझन एकच आहे, एक तर स्टेबल असतात, पेनी स्टॉक नाही आहेत, ग्रोथ चांगली तुम्हाला याच्यामध्ये मिळू शकते, व्हॉलेटिलिटी जी असते ते कमी असते, त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये मिडकॅप जे आहे ते रेफर करू शकता. आणि याच्यामध्ये बघत असताना तुम्ही एक काम करू शकता, एखादा जो स्टॉक सिलेक्ट केल्यावरती तुम्ही शॉर्टलिस्ट झाल्यानंतर आपण चार्ट ट्रेंड याच्यामध्ये आपण पाहणं गरजेचं आहे, ज्यामध्ये एकतर ग्रीन कन्सिडरेशन अपट्रेंड आहे का, त्याचप्रकारे हायर हाय जे आहे ते लावतो का, हायर लो लावतो का, व्हॉल्यूम स्टेबल आहे का, शार्प रेट डाऊनफॉल नसावी यामध्ये. त्यामुळे आपण याच्यामध्ये बघू शकतो ITCचा जर चार्ट बघू शकतो, एक चांगला या ठिकाणी चार्ट आपल्याला बघायला मिळेल. NTPC आहे, NTPC मध्ये पण सेम त्या पद्धतीनं चार्ट पॅटर्न आहे. कोल इंडिया आहे, पुन्हा बेल आहे. तर अशा प्रकारचे चार्ट जे आहे ते आपण याच्यामध्ये बघू शकतो. अवॉइड कोणत्या प्रकारचे स्टॉक्स याच्यामध्ये करायचे, तर याबद्दल जर बघायला गेलं या रेंजमध्ये काही स्टॉक असे पण दिसायला मिळतील जे चीप असतात पण ट्रेंड वीक असतो त्याचा. म्हणजे काय की सतत खाली जाणारे लाल असणारे चार्ट्स जे आहेत ते आपण या ठिकाणी घ्यायचे नाही आहेत. अचानक अप किंवा लगेच क्रॅश होतो असे स्टॉक्स तुम्हाला या ठिकाणी नाही घ्यायचे आहेत. Stable penny type of movement जे आहेत ते नाही घ्यायचे आहेत. हे स्टॉक जे आहेत ते शॉर्ट टर्मसाठी योग्य नसतात. फायनान्शियल याच्यामध्ये बघायला गेलं, फायनल सिम्पल चेकलिस्टमध्ये जर बघायला गेलं तर एकतर प्राईसला फिल्टर लावा तुम्ही या ठिकाणी, स्ट्रॉंग सेक्टरने एवढा वेगवेगळे सेक्टर आहेत, IT आहे, बँकिंग आहे, ऑटो आहे, तर असे वेगवेगळे स्टॉक हे आहेत ते तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. ट्रेंड जो आहे तो ट्रेंड बघा, व्हॅल्यू स्टेबल त्याचा असणं गरजेचं आहे. लॉस मेकिंग जे आहे ते नसण्याची खात्री यामध्ये तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सहजरित्या 100 ते 500 रेंजमधील किंवा त्यापेक्षा पण जास्त रेंजमधील तुम्ही सुरक्षित शेअर जे आहे ते स्टॉक निवडू शकता. जर तुम्हाला अशा सोप्या प्रॅक्टिकल आणि स्टॉक मार्केट व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. Thank you.